हे बघा, बलकार कंपनीचं nine five zero zero harvester, एक मशीन जी जमिनीच्या कामाचा राजा बनवते. मका, गहू, ज्वारी, बाजरी हे सगळं एका यंत्राने काम करता येतं. नमस्कार मित्रांनो, तर मी आज आपल्याला बलकार कंपनीचा नाईन फाईव्ह झिरो जो हार्वेस्टर आहे, Combine Harvester, याची माहिती देणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. Balkar nine five zero harvester आहे, ज्यामध्ये कापणी, सोलणी, ग्रेडिंग, सफाई हे सगळं एकाच हार्वेस्टरमध्ये करता येतं. ह्याच्यामध्ये अतिशय दमदार इंजन दिलेला आहे, जो आपल्याला हाय टॉर्क प्रोव्हाइड करतो आणि ज्याचं जो फ्यूल कन्झम्पशन आहे तो अतिशय कमी आहे. शेतामध्ये लाँग काम करण्यासाठी याचं इंजन एकदम रिफाईन दिलेलं आहे, जेणेकरून कमी खर्चामध्ये आपलं काम होऊ शकतं. आणि ह्याच्यात आपल्याला जो ट्रॉली दिलेली आहे किंवा आपण ज्याला स्टोरेज म्हणू शकतो, तेही अतिशय चांगल्या प्रकारचं स्टोरेज दिलेलं आहे. क्रॉप फीडिंग सुरळीत होते, लो व्हायब्रेशन आहे, त्याच्यामुळे जे धान्य गळती असते तीसुद्धा कमी होते आणि कमी वेळेमध्ये जास्त काम करतं, कमी इंजन खर्च, छोट्या आणि मध्यम शेतकऱ्यांसाठी बेस्ट. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.